आज जिल्ह्यामध्ये काही लोकांना सांगली जिल्ह्याचं नेतृत्व करण्याची स्वप्न पडायला लागले. त्यामुळे आपल्या सांगली जिल्ह्याचे आणि राज्याचे नेते त्यांच्यावर टीका करण्याचा प्रयत्न काही लोकांनी चालू केलेला आहे. त्यांचा धंदा तो फार वर्षापासून आहे. एखाद्या प्रसिद्ध मोठ्या माणसावर टीका केली की आपण त्याच्या बरोबर येतो असं त्यांचं मत आहे.
काही दिवसांपूर्वी भाजप आमदार गोपीचंद पडळकरांनी जयंत पाटील यांच्यावरती जहरी टीका केली होती. याशिवाय अनेक वेळेस त्यांनी शरद पवारांच्यावरती सुद्धा खालच्या भाषेत टीका केलेली आहे आणि आता गोपीचंद पडळकरांना राष्ट्रवादीच्या एका कार्यकर्त्याने चांगलं सुनावलं आहे. काही लोकांना वाटतं राष्ट्रीय नेत्यांवरती टीका केल्याने आपण मोठे होतो आणि म्हणूनच हे लोक मोठ्या नेत्यांवरती टीका करतात, हा त्यांचा जुनाच धंदा आहे असं म्हणत या कार्यकर्त्याने गोपीचंद पडळकरांना सुनावलं.
येताना माझा मित्र शाहरुख पठाण मला म्हणाला की पक्ष आपला अडचणीत आहे आणि आपण साहेबांच्या बरोबर उभं राहिलं पाहिजे. मी शाहरुखला काय बोललो नाही, परंतु माझ्या मनात एक विचार आला की जोपर्यंत जयंत पाटील साहेब आपल्या सोबत आहे तोपर्यंत आपला पक्ष अडचणीत असूच शकत नाही. कसं आहे माझ्या ज्येष्ठ सहकार्यानो, आपल्या खिशात पैसे असतात, परंतु आदरणीय साहेब ॲसेट सारखे आहेत. ॲसेट जसं आपण कॉम्प्लेक्स बांधतो आणि गाळं भाड्यानं देतो, ते गाळे आपल्याला निरंतर पैसे देत असतात आणि खिशातले पैसे खर्चून जात असतात. जोपर्यंत जयंत पाटील साहेब नावाचा ॲसेट आपल्या पक्षात आहे तोपर्यंत हजारो लाखो कार्यकर्ते निर्माण होतील. भावानो, मी बारामतीला गेलो होतो, गोविंद बागेत प्रवेश केला. त्या ठिकाणी पवार साहेबांनी जे विश्व उभा केलंय ते आदर्शवत आहे. शेतीच्या संदर्भातला व्हिडिओ पाटील साहेबांचा परवा आपण सगळ्यांनी बघितला. पवार साहेबांचं कर्तृत्व जगानं पाहिलेलं आहे, तो आदर्श जगानं घेतला पाहिजे अशा पद्धतीची उंची आहे. पवार साहेब आत होते, सिक्युरिटी बाहेर होता, एक IPS officer त्या ठिकाणी उभा होता. मी दारातच उभा होतो आणि पवार साहेबांना पाहिलं. वयाच्या 83-84व्या वर्षी एकाग्रपणे शांत चित्तपणे आपलं काम करत राहणारा हा माणूस बघितल्यानंतर माझ्या डोळ्यात पाणी आलं की आपण 25-30 वर्षाची माणसं अंगात जोम ऊर्जा असताना सुद्धा थकतो दमतो, परंतु हा माणूस फक्त इच्छा शक्तीच्या जीवावर काम करत राहतो, काम करत राहतो, काम करत राहतो. ही गोष्ट प्रचंड आपल्याला प्रेरणा देणार आहे. त्यामुळं आपल्या पक्षाचा एक इतिहास आहे. खरं तर आजूबाजूला जे धर्मांधतेचं वातावरण आहे त्याचा मला वीट आला. पवार साहेबांच्या, शाहू फुले आंबेडकरांच्या पुरोगामी विचाराचा मी कार्यकर्ता आहे. धर्मांध शक्तीमुळे समाजामध्ये, विशेषतः हिंदू समाजामध्ये जी दुही माजवलेली आहे आणि ओबीसी समाजाला आपल्यापासून तोडण्याचा जो प्रयत्न चालू आहे, अनाजी पंतांची ही सिस्टीम आहे काही करून सत्ता मिळवणे.
लोकसभेच्या यशानंतर आपण काही ठिकाणी बेसावध राहिलो असं माझं मत आहे. आपण आपल्याला यश मिळणारच ह्या विश्वासात राहिलो, परंतु समोर अनाजी पंत आहे. सत्ता मिळवण्यासाठी कुठल्याही थराला जाण्याची त्यांची ध्येयवादी दृष्टी आहे, ती या महाराष्ट्रासाठी घातक आहे. आणि शाहू फुले आंबेडकरांची विकासाची दृष्टी ही महाराष्ट्रासाठी हितकारक आहे आणि हितकारक असणारी विचाराची दृष्टी घेऊन आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वामध्ये ही सगळी मंडळी काम करतायत. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला ह्या विचाराची कास मित्रांनो सोडायची नाही. आज जिल्ह्यामध्ये एक थोडक्यात बोलतो, आज जिल्ह्यामध्ये काही लोकांना सांगली जिल्ह्याचं नेतृत्व करण्याची स्वप्न पडायला लागले. त्यामुळे आपल्या सांगली जिल्ह्याचे आणि राज्याचे नेते त्यांच्यावर टीका करण्याचा प्रयत्न काही लोकांनी चालू केलेला आहे. त्यांचा धंदा तो फार वर्षापासून आहे. एखाद्या प्रसिद्ध मोठ्या माणसावर टीका केली की आपण त्याच्या बरोबर येतो असं त्यांचं मत आहे. मला तुम्हाला सांगायचं आहे, ही माणसं काय अशीच मोठी झालेली नाही ती. धर्मांध विष पेरून ही माणसं मोठी झालेली नाही ती. जाती जातीत विष पेरून ही माणसं मोठी झालेली नाही ती. यांनी सहकार उभा केलाय, लोकांना रोजगार दिलाय, लोकांना आत्मसन्मान मिळवून दिलाय, लोकांची घरं जगवलीत, घरं उभी केलीत आणि त्याच्या जीवावर ही माणसं मोठी झालेली आहेत. त्यामुळे तुम्ही एका भाषणामध्ये लोकांच्या मनामध्ये जोर जोरानं ओरडून त्यांच्या विषयी विष पेरू शकत नाही. त्यांची जी अथॉरिटी आहे, त्यांचं जे काम आहे ते हे विषानं संपवू शकत नाही. मित्रांनो, आपला पक्ष जेव्हा जेव्हा खोल दरीत गेला तेव्हा तेव्हा उसळी मारून वर आलेला आहे. येणारा काळ आपला आहे. येणाऱ्या काळामध्ये पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका, नगरपंचायतच्या माध्यमातून सर्वत्र कार्यकर्त्यांचं संघटन आदरणीय साहेबांच्या नेतृत्वात पुन्हा उभं करूया आणि या पक्षाला परत आपण सत्तेमध्ये आणण्यासाठी साहेबांच्या पाठीमागे ताकदपणे उभा राहूया.